सोडायचं. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडी, म्हणजे यांचं जे वास्तव्य इंदापूरमध्ये होतं, त्या वास्तव्याच्या ठिकाणी सध्या मी आलेलो आहे. आपण पाहतोय या ठिकाणी जुनी कचेरी आहे आणि आता सध्याचं जेलसुद्धा या ठिकाणी आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून इथं हे चिंचेचं झाड आहे. एक एक झाड त्या बाजूला होतं, पण 1.5 वर्षापूर्वी काय झालं, काही नगरपालिकेच्या किंवा कोणाच्या ऑर्डरनी, आता ते ते वादाचा विषय होऊ शकतो, परंतु त्यांच्यामुळं ते चिंचेचं झाड पाडलं गेलं आणि ते चिंचेचं झाड पाडताना ना त्यांनी ते पक्षी त्याच्यावर उडवले नव्हते, म्हणून असं म्हणतात की हजारो पक्षी ते त्या दुर्घटनेत वारले गेलेले होते. आणि ते वारलेले पक्षी असंही म्हणतात की नगरपालिकेने ट्रॅक्टरमध्ये भरून त्याची विल्हेवाट लावली होती, हे म्हणतात, आम्हाला कन्फर्म नाही. चर्चा भरपूर आहे त्याच्यावर, काही कोर्ट केसेस पण चालू आहेत. पण आता हे राहिलेले 2-3 झाड आहेत, खूप छान पद्धतीने या ठिकाणी झाड आहेत. आणि हे पक्षी बघा किती माणसाळलेले आहेत. हे पक्षी जवळ आलं तरी ते जात नाही आहेत. आणि आता कुठल्या जातीचे आहेत हे मला माहीत नाही, परंतु खूप चांगलं असं साधारण 2-3 फूट ह्याचं उंची असू शकते. 2 फूट तर निश्चितच आहे. लांब चोच आहे, मस्त पंख वगैरे आहे त्याचे. आणि त्याचे पाय बघा, पाय बघा. इथं शेकडो वर्ष झाले या ठिकाणी त्यांचं वास्तव्य आहे, कितीतरी वर्ष. म्हणजे असं म्हणलं जातं की साधारण 150 वर्ष झालं हे पक्षी इथं आहेत, कारण हे चिंचेची झाडं जेव्हापासून लोक बघतात त्यावेळेसपासून हे पक्षी या ठिकाणी आहेत. सांगण्याचा मुद्दा असाच आहे की गडी मालोजीरांची गडी आहे. आता काही अतिक्रमणाचा पण विषय चालू आहे त्याच्यावर, पण हे जे झाडं आहेत, ज्या झाडांनी पूर्वी इतिहास पाहिलेला आहे, त्या झाडांचं खरं तर संगोपन झालं पाहिजे, त्यांना कट्टे बांधले पाहिजेत, जेणेकरून हे असे इंदापूरवर गडीवर प्रेम करणारे जे पक्षी आहेत ते पक्षी कायम या ठिकाणी राहतील. तुम्ही बघा, हे पक्षी मी मुद्दामून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इतकं जवळ आलं तरी हे बघा गेला ह्या, पण जवळ आलं तरी त्या पक्षाचं त्याला माहिती आहे मानवापासून आपल्याला धोका नाही. गेल्या 1.5 वर्षापूर्वी जी घटना झाली ती कदाचित ते विसरून गेले असतील, पण हे जी चांगली चांगली झाडं आहेत चिंचेची शेकडो वर्षापूर्वीची, खरं तर त्याचं संगोपन होणं महत्त्वाचं आहे. आणि अनेक शिवभक्तांनी सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे. आता काही मागणी अतिक्रमणाची सुद्धा आहे त्यांची, परंतु अतिक्रमणाबरोबर हे जी ज्या झाडांनी इतिहास पाहिलेला आहे, ज्या झाडांनी मालोजीराजेंना पाहिलेलं आहे, ज्या झाडांनी त्यांचे पूर्वज पाहिलेले आहेत, तर अशा झाडांना संगोपन होणं गरजेचं आहे. आता आपण पाहतोय या ठिकाणी बघा ना, चिंचेचं जे झाड आहे त्याला आतनं पोखरलं गेलेलं आहे आणि ह्याचं आयुष्यमान आता किती 5-10 वर्ष जास्तीत जास्त राहील, त्याच्यानंतर राहणार नाही. म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे की ह्याचं संगोपन होणं गरजेचं आहे. एक छोटासा प्रयत्न होता कुठंतरी हे झाडं वाचवावीत किंवा प्रशासनाचं याकडे लक्ष जावं, एवढाच हा एक उद्देश या ठिकाणी होता.
पुन्हा भेटू नवीन अशाच विषयामध्ये. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.